मित्रांनो, तुमच्या आधार कार्डला कोणतं बँक खातं लिंक आहे हे आपण आता दोन मिनिटात घर बसल्या मोबाईलवरनं चेक करू शकतो. कारण आता तुमच्या बँकेला तुमचं आधार कार्ड लिंक असणं खूप मोठं गरजेचं आहे. कारण आता जर तुम्ही एखाद्या शासनाच्या योजनेचा लाभ घेत आहात आणि त्याद्वारे जर तुमच्या अकाउंटला पैसे येत असतील, जसे की आताची लाडकी बहीण योजना, शिष्यवृत्ती योजना, त्याचबरोबरीनं पी एम किसान योजना, आताची लाडका भाऊ योजना, इथे अशा खूप साऱ्या योजना आहेत. जर या योजनांचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल आणि त्याचे पैसे डायरेक्ट तुमच्या खात्यात जमा व्हावेत असे तुम्हाला जर वाटत असेल तर तुमच्या बँकेला आधार लिंक असणे गरजेचे आहे. म्हणजेच तुमची बँक सीडिंग नसेल, तुमचं आधार बँकेशी लिंक नसेल तर कोणत्याही योजनेचे पैसे तुमच्या खात्यात येणार नाहीत. आता तुमचं आधार हे तुमच्या बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे कसं चेक करायचं हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि जर तुमचं आधार बँकेशी लिंक नसेल तर ते लिंक कसं करायचंय तेही आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. ऑल बटनवर क्लिक करून व्हिडिओ आवडल्यास एक लाईक मात्र अवश्य करा, कारण पुढेही अशा महत्त्वाच्या अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचविणार आहे. तुम्हाला तुमच्या क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे. इथून सर्चमध्ये तुम्हाला टाईप करायचं आहे my Aadhaar dot U D I U I D A I dot government G O V dot in. हे टाईप केल्यानंतर हे सर्च करायचं आहे. मी इथून सर्च करतो. सर्च केल्यानंतर इथे जी तुम्हाला वेबसाईट पहिली दिसते त्याच वेबसाईटला तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे पाहू शकता अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्या मोबाईल समोर तुम्हाला दिसेल. इथे तुम्हाला लॉग इन वर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर टाईप करायचा आहे. तुमचा आधार नंबर जो असेल तो प्रॉपर तुम्हाला इथे टाईप करायचा आहे. मी इथे माझा आधार क्रमांक टाकतो. इथे आधार नंबर टाकून झाल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता कॅप्चा आहे. हा कॅप्चा जर तुम्हाला नीट समजत नसेल तर इथे एक बटन आहे माईकचं. या माईकच्या बटनवर तुम्ही जर क्लिक केलं तर तुम्हाला व्हॉइसमध्ये हा कॅप्चा सांगितला जाईल. मी ते क्लिक करतो.
Five, nine, N, eight, seven.
इथे सांगितल्याप्रमाणे मी कॅप्चा टाईप केला आहे. आता तुम्हाला इथे log in with O T P याच्यावर क्लिक करायचं आहे. इथे मी क्लिक करतो. आता तुम्ही इथे क्लिक केल्यानंतर तुमच्या मेसेजवर एक सहा अंकी ओ टी पी येऊन जाईल. आपण इथे पाहूयात.
इथे ओ टी पी आलेला आहे. मी याला क्लिक करतो मेसेजवर. इथून हा ओ टी पी मी कॉपी करतो. इथून मी याला कॉपी केला आहे. आता पुन्हा बॅक जातो. बॅक जाऊन तुम्हाला येथे हा ओ टी पी पेस्ट करायचा आहे. मी इथे पेस्ट करतो आणि पुन्हा लॉग इनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर इथे थोडा वेळ लागतो अपडेट होण्याकरता. इथे अपडेट आता होऊन जाईल, झालंय. आता इथे तुम्हाला अनेक ऑप्शन तुम्हाला इथे दिसतील, जसं की डाउनलोड आधार, त्याचबरोबर डॉक्युमेंट्स अपडेट. तर तुम्हाला इथे बँक सीडिंग स्टेटस यावर क्लिक करायचं आहे. आता यावर क्लिक केल्यानंतर इथे तुमचं पेज जे आहे ते ओपन होईल. इथे थोडा वेळ लागतोय. हे पाहू शकता, इथे तुमचं पेज जे आहे ते ओपन झालेलं आहे. वरती तुम्ही पाहू शकता, "Congratulation, your Aadhaar bank mapping has been done" असं तुम्हाला येऊन जाईल. आणि इथे तुम्ही पाहू शकता, तुमचा आधार नंबर इथे आहे. त्याचबरोबर माझी इथे बँक जी आहे कोटक महिंद्रा बँक, ही सुद्धा इथे शो करते. म्हणजे माझ्या कोटक महिंद्रा बँकला माझं आधार जे आहे ते लिंक आहे. अशा पद्धतीने तुमचं आधार जे आहे ते तुमच्या बँकेशी लिंक आहे की नाही ते तुम्ही असं पाहू शकता आणि ते कोणत्या बँकेशी लिंक आहे त्या बँकेचं नाव देखील इथे शो होऊन जाईल. आणि जर आधार तुमचं बँकेशी लिंक नसेल तर हा जो टिक मार्क जो तुम्हाला दिसतोय वरती, तो तुम्हाला दिसणार नाही. त्याचबरोबर इथे कुठल्याही बँकेचं नाव तुम्हाला शो होणार नाही. आणि आता जर तुम्हाला तुमचं आधार लिंक करायचं असेल तर तुम्हाला तुमच्या बँकेमध्ये जायचं आहे. जिथे तुमचं अकाउंट असेल तिथे तुम्हाला तुमचं आधार कार्ड आणि तुमचं बँकेचं पासबुक हे घेऊन जाऊन तिथे त्यांना सांगायचं आहे, एन पी सी आयचा डी बी टीसाठी फॉर्म हवा आहे. ते तुम्हाला एक फॉर्म देतील, त्याच्यावर तुम्हाला तो फॉर्म भरायचा आहे. तुमचं आधार कार्डची झेरॉक्स आणि तुमचं तिकडचं जे पासबुक असेल त्याची झेरॉक्स तिथे जोडून त्यांना तो तिथे सबमिट करायचा आहे. तुमचं एक ते दोन दिवसामध्ये आधार जे आहे ते तुमच्या बँकेशी लिंक होऊन जाईल आणि तसा मेसेज तुमच्या रजिस्टर्ड मोबाईलवर येऊन जाईल. अजूनही तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता, मी नक्कीच तुम्हाला रिप्लाय करेन. तर आता इथेच थांबतो. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोवर तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Take care and bye.